जेईई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
आमदार गणपत गायकवाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेला आरोप म्हणजे ह्युमन टेंडन्सी आहे. ज्यावेळी एखादी व्यक्ती स्वतः बुडत असते त्यावेळी दुसऱ्यालाही मिठी मारते आणि तसाच हा प्रकार आहे. त्यामुळे गणपत गायकवाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेले आरोप म्हणजे हा ह्युमन टेंडन्सीचाच प्रकार आहे. त्यामुळे त्यांच्या वक्तव्याकडे लक्ष देण्याची गरज नाही, असं मत शिक्षणमंत्री दीपक केसरकर यांनी आज सावंतवाडी येथे पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केलं.
गायकवाड आहेत आमदार, जे ज्यांनी गोळीबार केला, त्यांनी पण असं आरोप केलाय की एकनाथ शिंदेने पण आपल्याकडे कोट्यावधी रुपये मागितले होते, गुंडाराज चालू आहे अशा पद्धतीचा आरोप केला जातो.
हे बघा, त्यांनी मागितले होते असं त्यांनी म्हटलेलं नाही. त्यांचं म्हणणं आहे की माझे काही कोटी रुपये हे त्यांच्याकडे येणं आहे. आता त्यांचा दोघांचा जर पार्टनरशिपमध्ये एखादा व्यवहार असेल आणि त्यांचे जर पैसे त्यांनी द्यायचे राहिले असेल, मग त्यांचा असेल का कोणाचा असेल, तर मग त्याचा समाजाशी काय संबंध आहे? तो काय व्यवहार तुम्ही मुख्यमंत्री म्हणून केला का? तुम्हाला ज्यावेळेला कळलं की मला आता कुठल्याही परिस्थितीत मी ह्याच्यातून सुटत नाही, त्याला तुम्ही असं काय करतात की ज्यावेळेला एखादा मनुष्य बुडायला लागतो आणि तुम्ही त्याच्या वाचवायला गेला की तो तुम्हाला भी मिठी मारतो आणि तुम्हाला बरोबर घेऊन बुडतो. ही ह्युमन टेंडन्सी असते आणि त्या ह्युमन टेंडन्सीचं उत्कृष्ट उदाहरण हे आमदार गायकवाड आहेत. आता मी मला शिक्षा होणार म्हटल्यानंतर मी मुख्यमंत्र्यांना डॅमेज करून जाणार, कारण त्यांच्या कार्यकर्त्याबरोबर माझा वाद होता. मग त्या कार्यकर्त्याबद्दल काय बोलले तर महाराष्ट्रामध्ये कोण ऐकणार नाही. त्याच्याऐवजी नाव कोणाचं घ्यायचं त्या कार्यकर्त्याच्याऐवजी, तर मुख्यमंत्र्यांचं घ्यायचं. त्या कार्यकर्त्यांबरोबर ह्याची पार्टनरशिप असेल, आपल्याला कसं कळणार? ही ह्युमन टेंडन्सी असते. त्याच्यामुळे ह्याच्यावर कोणी बघू नये. असे लोक बोलत राहतात आणि असे लोक खोटे आरोप करत राहतात.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.